धरणग्रस्त अभयारण्यग्रस्त संग्राम संघटनेचा कोण म्हणतंय देत नाही, पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची, कोयना अभयारण्यग्रस्तांच्या एकजुटीचा. हम सब हम सब पाणी आमच्या हक्काचं, जमीन आमच्या हक्काची. कोयना धरणाने विस्थापित झालेले नेहमीनाथाची पाक हे खाजगी ठिकाणी वसाहत निर्माण केली आणि त्या ठिकाणी आमच्या मालकीचा पाणी हक्काच्या झऱ्यासह त्या ठिकाणी आम्हाला आज पाणी पुरवठा चालू आहे. परंतु तिथले स्थानिक प्रतिनिधी आहेत ते बेकायदेशीरपणे कायदा कायद्याचा वापर करून ते पाणी खालच्या गावाला नेत आहेत. परंतु त्यावेळेला तहसीलदार असतील किंवा प्रांत अधिकारी असतील, ग्रामीण पाणी पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील, यांचा स्पष्ट अहवाल आहे की या ठिकाणी योजना केली तर दोन्ही गावाला पाणी अपुरं पडेल. परंतु लोकप्रतिनिधीचा हट्ट असल्यामुळे प्रशासनाला वेठीस धरून, कायद्याची पायमल्ली धरून धरणग्रस्तांना वेठीस धरण्याचा प्रकार करत आहेत. त्या त्या विरोधात आम्ही आमच्या हक्कासाठी हे आज आंदोलन केलेलं आहे. ज्या ठिकाणी झरा आहे तो आमच्या पूर्वजांनी आमच्या पैशांनी मालकीसह विकत घेतलेली जागे झरा आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही कोणताही ना हरकत दाखला दिलेला नाही. सरकारी काम करायचं म्हणलं तर ना हरकत दाखला लागतो, परंतु ना हरकत दाखला न देता लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली जिल्हा परिषदचे प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील काम करत आहेत. त्यांच्या विरोधात आज आम्ही आंदोलन आमच्या हक्कासाठी केलेलं आहे.
या मागण्यानंतर समजा तुमची मागणी मान्य नाही केली तर पुढची काय तुमची भूमिका राहणार?
कायदा सर्वांना समानच आहे. जरी लोकप्रतिनिधी असतील तरी त्यांना एकच मताचा अधिकार आहे आणि आम्ही जरी असलो तरी आम्हाला एकच मताचा अधिकार आहे. आमच्या जमिनीत सरकार बेकायदेशीररित्या बळकावू शकत नाही. कायद्याने आम्ही इथून पुढे लढणार आहे.
तुम्हाला पाण्यात उतरून आंदोलन करावं लागतं, जमिनी तुमच्याच आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पाणी कोयनेच्या त्यावेळेला आम्ही त्याग केला आणि आज आमच्या स्वतःच्या गावासाठी पाणी नाहीये आणि त्यासाठी दुसऱ्या गावाला पाणी देण्याचा हट्ट आहे. तर आम्ही आरपारची लढाई लढण्यासाठी आम्ही तयार आहे. आम्ही काय प्रशासनाला घाबरत नाही आणि कुठल्या लोकप्रतिनिधीला घाबरत नाही आणि त्यांच्या भीक पण घालत नाही. आम्ही आम्ही संविधान मार्गाने आंदोलन करतो. कोण बाजीराव असला तर त्याला आम्ही घाबरत नाही. कायदा आमच्या बाजून आहे, कागदपत्र आमच्या बाजून आहेत. अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर कामं करू नयेत एवढा त्याला इशारा देतो.